अरे हे काय करणार आता? टाळा तोडा, दुसरा लावा टाळा, पोरं उपाशी लावले.
चला
हे सांग टाळा तोड म्हणून.
राहुल मानकर आपल्याला विनंती, आपण पुढे. अहो एक मिनिट, निखिल पवार पुढे या. एक मिनिट, हे निखिल पवार आहेत. जगताप काका इकडे लक्ष द्या की हे निखिल पवार आहेत, हे पंच आहेत, त्यांना पंच कुस्ती ताब्यात. हा हा चला सोहम हार्दिक मोरे कोडोली हातवरती करा. हार्दिक मोरे कोडोली आणि पृथ्वीराज सूर्यदेश पाटोळे, सूर्यदेश पाटोळे पोलीस क्लब सातारा. अक्षय, अक्षय आला का? अक्षय भोसले कोडोली आलाय का? अक्षय भोसले, राहुल मानकर, राहुल दादा चला ना आतमध्ये आता. पंच आपली नेमणूक आहे, चला पुढे समोरच्या आता दादा. तीन कुस्त्या, तीन पंच, अतिशय नेटकं नियोजन वावगुलकरांचा. आणि कोण होणार बाल सिद्धनाथ केसरी किताबाचा मानकरी, श्री यवतेश्वर केसरी किताबाचा मानकरी. काही क्षणाचा अवधी, काही क्षणाचा अवधी या ठिकाणी कमिटीच्या वतीने स्नेह भोजनाची देखील व्यवस्था केली, याची सर्वांनी नोंद घ्या.
धीरज माणूस जगताप आपण जर कुठे असाल तर माईकशी संपर्क साधायचा.
हो हो मुन्ना चला आता, मुन्ना तू पुढे करायचा आता. आणि कोण होणार?
हो का, आपल्या थराची शान दत्तात्रय मारुती जगताप मित्र मंडळ गांडावाड यांच्यातर्फे मानाची गदा लावण्यात आलेले आहे. दत्तात्रय मारुती जगताप फक्त 5 मिनिटं वेळ घेतली जाईल, 5च मिनिटं.
चला एक मिनिट, इकडे लक्ष द्या. संतोष बाबर कुठे आहे? संतोष बाबर, संतोष बाबर कुठे आहेत? कुठे राहिली तुमची तिकडे? वाघ वाघ पैलवान वाघ पैलवान विरुद्ध
250 माणसाचं जेवण वाढायला पत्रावळे घेऊ.
अरुण सावंत अशी कुस्ती लागते. या कुस्तीला पंच द्या.
जेवण वाढायला जरा मदत करा जरा.
संतोष बाबर आहेत का?
ते जरा मला एक गदा
संतोष बाबर आहेत का?
निखिल, जरा जेवण वाढायला मदत करा जरा. चव्हाण जेवण वाढायला
मागाचा धरणा आहे, बोंब मारतोय.
झाले सगळ्या कुस्त्या, सगळ्या झाल्या कुस्त्या. आणि त्याचे
अनिल माने पंचावन्न आतमध्ये. अनिल माने चला. अनिल माने चिक्कीकर पंचावन्न आपली नेमणूक आहे पुढे. सुमित पवार कुस्ती या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत आहे. धन्यवाद. यशवंत जगताप आपलं माहिती. अनिल भाऊ चिट्टीकर.
यशवंत रामचंद्र जगताप मायशी संपर्क साधायचा. यशवंत रामचंद्र जगताप मायशी संपर्क साधायचा.
अक्षय भोसले आलेला आहे. जोरदार मुन्ना गावडे चल पुढे आता मुन्ना.
जेवल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. पैलवान मंडळी, प्रेक्षक मंडळी, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हो.
जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही.
संतोष बाबर कुठे आहे? संतोष बाबर. हो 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 हो.
थोड्याच वेळात मानाची गदा, मानाची गदाची कुस्ती होते. कैलासाची मारुती दगडू जगताप व कैलासाची बबन सावळा साळुंके यांच्या स्मरणार्थ वावदरे केसरी 2025 ही मानाची गदा सौजन्य दांदावाड DMK construction यांच्या सौजन्याने मानाची गदा ही कुस्ती होणार आहे. पैलवान कुठे आहे या गदाचा?
हो दादा, एक मिनिट. आदेश बापू तिंबोळे उपस्थित, आपलं स्वागत आहे. आदेश बापू महाराष्ट्र चॅम्पियन बापू उपस्थित, आपलं स्वागत आहे. रे पंचांचा नेता. हो सासुराचा वाघ हात वर घे. विजय झालेला नोंद घ्या. धन्यवाद. आता पुढे चला. आता मुन्ना गावडे चल पुढे मुन्ना.
अनिल सीताराम जगताप, आपण ताबडतोब मायशी संपर्क साधायचा. अनिल जगताप.
आता हाच पैलवान शिल्लक आहे बघा. नाही, पूर्वी नाही, हा एक पैलवान आहे, दोन एक आलेला आहे. शेवटचे आहे म्हणून तो.
कृपा मानाची गदा कैलासवासी मारुती दगडू जगताप व कैलासवासी बबन सावळा सावंत यांच्या स्मरणार्थ वावदरे केसरी 2025 कुस्ती
आणि कुस्ती एक अतिगती प्रयत्न अंगापूर आणि आपले सुदेश टिंबोळे सातारा तालीम सेंटर आदेश बापूंचा चिरंजीव.
झालेली आहे.
हे गड्याची
बाबा का देवाय
हे मानाची गड्याची कुस्ती त्या दोघा पैलवानांची नावं सांगा.
हॅलो, पैलवान मंडळी आणि प्रेक्षक मंडळी, कोणी जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये. पैलवान मंडळी, सुनील पंथी जेवणाची व्यवस्था चोख बघावा. सुनील पंथी.
लागली होय.
जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. निखिल पवार आपल्याला विनंती, काय तो निर्णय घ्या. होत नसेल तर कुणाला की गोष्टी घ्या, नोंद घ्या आणि पुढच्या गोष्टी घ्या. आता पंच जगताप का पुढच्या गोष्टी घ्या की. अहो शेवटच्या अजून 3 गोष्टी बाकी आहेत काका.
काय करू नका आता आहे, आता काय करू दुसऱ्या नवीन लावलेलं नाही.
एक कुस्ती घ्या की आता भोसल्याने घ्या की कुस्ती.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे. हॅलो, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. हा, जेवण चालू झालेलं आहे. सुनील फौजी त्यांच्या इन्चार्ज आहेत. जेवण चालू झालेलं आहे. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
ओलटून देऊ नका, ओलटून देऊ ना, आतमध्ये सारा आहे.
थोड्याच वेळात मानाची गदेची कुस्ती होणार आहे. कैलासवासी मारुती दगडू जगताप व बबन सावा साळुंके पैलवान यांच्या स्मरणार्थ मानाची गदा व रोख रक्कम 3333 सौजन्य दांडावाड तसेच DMK construction यांच्या सौजन्याने ही कुस्ती होणार आहे.
हा खाली ओलटून देऊ नका.
चला आता जगताप काका एक कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. चला मुन्ना गावडे, चला पुढे अक्षय, चला पुढे आता. अरे कुस्तीला पंच आधी बापू तुम्ही स्वतः थांबायचे आता. हा चला आता बापू पुढे चला, गावची विनंती आहे तुम्हाला.
बापू एक मिनिट इकडे लक्ष द्या. कैलासवासी मारुती राघोजी चाळके, एक मिनिट. ही कुस्ती मानाच्या ढालीवरती मुन्ना गावडे आणि अक्षय भोसले कोडोली भुंज कारखाना. राजेंद्र कंसे सरांचा पत्ता येतो आणि या कुस्तीला पंचवन्न महाराष्ट्र चॅम्पियन आदेश बापू टिंबोली कुस्तीला पंचायत. 3 नंबरची ढाल आहे. बापू ढाल तेवढ्या हातामध्ये घ्या. 3 नंबरची ढाल आहे. एक आती पद्धतीची कुस्ती अक्षय भोसले हातवरती आणि मुन्ना गावडे. कुस्तीला प्रारंभ होतोय. वावदरी कमिटीच्या वतीनं मानाची ढाल आहे. कुस्तीला सुरुवात होते. कुस्तीला सुरुवात होते. लक्ष द्या. आणि बापू काय फोटो घ्या. बापू चालू करा कुस्ती. लाईव्ह आहे इथं, तुम्हाला उद्या लिंक पाठवली जाईल. आणि कोण होणार वावदरी केसरी किताबाचा मानकरी स्वयं गणसे अंगापूर आणि सुरेश टिंबोली सातारा तालीम संघ सातारा यांच्यामध्ये. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सातारा तालीम संघाचा साताराचा एक उगवता मल्ल विशाल लिंबाळकर संपलेल्या कुस्तीमध्ये गुणावरती विजय झालेला. धन्यवाद. और शिवा लिंबाळकर धन्यवाद. आओ चला ना पिंपरीचा चिठ्ठी तेवढी ताब्यात ठेवा.
राजगे.
अजय सारखे, अजय सारखे माहिती संपर्क राहते. अजय सारखे 48 नंबरची ढाल या ठिकाणी दिली जाते. धन्यवाद. हा बापू निर्णय घ्या. मुन्ना गावडे गाव त्याचं गोखले, अनिल गावड्यांचा पुतण्या येतो. अजय चाळके.
कुस्तीवरती लक्ष द्या. दोन राहुल पलवान जोडीवर आला जरा चला घेऊन राजगीर पलवान जोडीवर आलाय का? राजगीर पलवान जोडीवर आला जगताप का? एक मिनिट, राजगीरचा जोडीदार तुझं बघा. चला घेऊन राजगीरची कुस्ती झाल्यानंतर संजीवन शेळके आणि उदय भोसले कुस्ती होणार आहे नोंद.
युट्यूबला दिसतंय का? सगळा खेळ बिघडवला. पहिला सकाळ पहिला शो पाहिजे होता आम्हाला, एक तो नाही झाला.
अहो काय तुम्हाला सांगू मी,
अहो मंत्री पहिली वेळ भागात तुमच्या गावात गेले ना, पहिली वेळ आले.
गेल्या वर्षी बी होतो की मी, गेल्या वर्षी मी होतो की.
नाही मंत्री मंत्री अहो पण मंत्री
श्रीराम शकुंडे चला का? श्रीराम शकुंडे पुढे आता.
व्हिडिओ काढलाय का मंत्रीचा?
काय काय सांगायचं
व्हिडिओ काढला असता मला पाठवा, मी टाकतो. काढलाय ना, मग मला पाठवा, मी टाकतो मग मी.
घ्या लक्ष्मण पैलवान. पाणी बघ त्याच्यात आहे का, नाही तर वर आहे पाणी तिथं. पैसे किती जिंकले? 40च दिलं होय. खेळायचं असं डेअरिंग करायची असती. काय आपल्या काय मजा येते ना म्हणून येते ना मजा. पैशासाठी नाही खेळायचं, नाव पण तिथं दिसलं पाहिजे पोरं खेळतात म्हणून. एका आठ दोस्त दोघंच कुस्ती खेळतात,
अरे जगताप काका या कुस्तीला एक मिनिट जरा थांबा की इकडं.
एकत्र राहायचं.
अण्णा शेळके चला इकडं आता. अण्णा शेळके चला पुढं. पंचावर आपली नेमणूक आहे. संजीवनचे पिताश्री उनका भी एक जमाना था. असे संजीवनचे पिताश्री कुस्तीला पंचायत श्रीराम शकुंडे आंबवडे आणि मयूर राजगे पिंपरीचा पोरगा माण तालुक्यातील.
हे लवकर शूटिंग काढायची म्हणून. हे काम करा, 2 नंबरला अरविंद निमजाला आवाज द्या आणि 1 नंबरच्या कुस्तीला अमर कंचेला आवाज द्या.
साईड सारा भाऊ.
2 नंबरची कुस्ती लावण्यासाठी विनंती करतो राहुलजी मानकर, अरविंदजी लिमस यांना विनंती आहे. राहुल मानकर 2 नंबरच्या कुस्तीला पंचावन्न आपली नेमणूक आहे, पुढे या. विनंती होते. चला आता मयूर श्रीराम शकुंडे चला आता. हा
ही तिकडची आहे, वेगळी आहे.
ए, दोन नंबरची कुस्ती आहे, दोन नंबरची कुस्ती आहे का नाही यांना घ्यायला लावा.
एक नंबरला पंचावन्न यावेळेस कोच अमर कंसे अंगापूर आपल्याला विनंती आहे, जायचं नाही. एक नंबरला कुस्तीला 55 अमर दादा, अमर दादा आपली नेमणूक आहे. स्नेह भोजनाची व्यवस्था या ठिकाणी कमिटीने केलेली आहे, नोंद घ्या. चला आता हो.
दोन नंबरची तुम्ही घ्या, एक नंबरची तुम्ही घ्या. तुम्हाला सगळं
अहो, इकडे लक्ष द्या. संजीवन शेखर चला की पुढे उदय, चला उदय आणि संजीवन चला पुढं. आणि या कुस्तीला मानाची ढाल आहे.
लाल पुकरा यांची दोन नंबरची कुस्ती पुकरा, दोन नंबरची कुस्ती.
2 नंबर कुस्ती लागते, नोंद घ्या. विजय दामोदर चाळके आहे का इथे? विजय दामोदर चाळके हाय का? विजय भाऊ हात वरती करा. सर्वांच्या मनावर आदराच्या गावाला अशी विजय भाऊ पुढे चला आता. कैलासवासी दामोदर चाळके आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ कुस्ती लावली जाते. 1 मिनिट हात आणि फोटो काढण्यासाठी पुढे या. विजय दादा पुढे या. मुंबईला असतात पण गावाबरोबर विजय भाऊंची नाव जोडलेली आहे. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ 2 नंबरची कुस्ती या ठिकाणी विजय भाऊने पुरस्कृत केले. विजय भाऊ आपलं मनपूर्वक आभार. विजय दादा, आज ऋषी मुनींच्या संघ देशाला वृद्धाश्रमाची गरज आहे, पण आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ कुस्ती ठेवली, मला जरी आनंद वाटला. मनपूर्वक धन्यवाद. मुन्नानं कब्जा घेतलेला आहे. पंच सतर्क आहे.
बरोबर कुस्ती सुटलेले, धन्यवाद. आणि एक नंबरला कुस्ती होणार स्वयं कंसे अंगापूरचा पोरगा आणि धाराशिव जिल्ह्याचा गाव त्याचा सोनारी कंधारी असा सुदेश टिंबोळी अशी कुस्ती होणार आहे. नोंद घ्या वावदरीच्या मैदानावरती. आणि कोण होणार वावदरी केसरी किताबाचा मानकरी? काही क्षणाचा अवधी, काही क्षणाचा अवधी आहे. चला कुस्ती करायची. शेवटची फक्त एक कुस्ती बाकी आहे, शेवटची फक्त एक कुस्ती बाकी आहे. आणि या मैदानासाठी युनिव्हर्सिटी चॅम्पियन केशव वावरे दरवर्षी या मैदानासाठी उपस्थित राहतात. आपला सन्मान होतोय, आपण सन्मानासाठी पुढे या. वैभव खाडी माशीपुरा, वैभव खाडी सुप्रसिद्ध युट्यूबर आमचे सहकारी मित्र प्रशांत कावळे पारगावकर. हे संपूर्ण मैदान उद्या ठीक 11 वाजता लाईव्ह विस्तारा नोंद घ्या. रेंजच्या अभावी मैदान संपूर्ण रेकॉर्ड केले जाते. इकडं एक शॉट तिथं स्वारी भरली, त्याचं नाव मुन्ना गावडे. सभा तिथं नागपट्टी काय बरोबर आहे? ज्यांना कळालं त्यांना कळालं, यही का नाम है कुस्ती. आणि अक्षय भोसले प्रगतशील शेतकरी पोरगा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेले नोंद घ्या.
थांबा थांबा, फोटो काढा.
काका जगताप काका, अनिल जगताप काका,
फोटो म्हणलं तिकडेच काढ, इकडे नको आणू.
अरे फोटो काढायचा मोबाईल दे की.
प्रशांत.
हाय हाय.
आज एक प्रगतशील शेतकरी आहे आणि उत्कृष्ट पैलवान म्हणून तिने सिद्ध केलेला असा अक्षय भोसलेसाठी कोडोलीचा जोरात टाळ्या करा की. धन्यवाद अक्षय भोसले, मनपूर्वक धन्यवाद.
ग्रामस्थांच्या वतीने पण धन्यवाद त्याचे करा.
आता अमरदा निर्णय आता संजीवन शेळके उदय. ओ टांग आणि टाळ्या टाळ्या टाळ्या.
वा कारण की जरा टाळ्या त्या उदयसाठी. एक घातकी पहलवान आहे. हा बाहेरल्या टागीवरती उदय झालेला आहे, नोंद घ्या. उदय मानाची ढाल देऊन त्याचा सन्मान होतोय. ढाल घ्या की पुढे उदय, ढाल घ्या. ढाल द्या. ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मानाची ढाल दिली जाते. बाळ सिद्धनाथ श्री योगेश्वर यात्रेनिमित्ताने एक नंबरची आता कुस्ती लागणार, नोंद घ्या. सोलंकंसी चला आता विजयराव पुढे चला.
सगळे सगळे या.
दांडावा हो.
पुढच्या वर्षी 1 लाख रुपये लावणार दांडावर.
TMJ construction Satara, TMJ construction आपल्याला विनंती, आपण पुढे या.
mic कुठे आहे माईक?
TMJ construction, DMJ construction सर्व पदाधिकारी आपल्याला विनंती, आपण पुढे या. TMJ construction Vijayrao आपल्याला विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण पुढे चला. आणि दांडावर कोण होणार?
हे पहा,
उमेश श्रीनगर जगताप.
आता मी शेवटची कुस्ती लावलेली आहे, त्यासाठी दांडवाड कन्स्ट्रक्शन प्लस दांडावाड यांचा सिंहाचा वाटा आहे आणि आपल्या गावची शान वाढवण्यासाठी मानाची गदा 2025 ही त्या मुलांनी एकत्र येऊन आपल्या थरासाठी सर्वतोपरी मदत केल्याबद्दल दांडावाड
राहुल मानकर चला पुढे आता. मार्कर राहुल मानकर कुस्तीला पंच हो दादा.
DMJ कन्स्ट्रक्शन ग्रुप यांचे जाहीर अभिनंदन आणि आभार.
राहुल मानकर कारण एक मिनिट जरा शांतता. आणि कोण होणार वावदरे केसरी किताबाचा मानकरी याच्यासाठी कुस्ती सुरू आहे. स्वयं कंसे अंगापूर शूटिंग सुरू आहे. लाल अंग परिधान केलेला कालडामध्ये त्याचे खासियत असा स्वयं कंसे आणि दोन्ही पायाला निक्याप लावलेला सुदेश तुंबई सातारा तालीम संघ सातारा, ज्या तालमीला कुस्ती जवळ आहे ऑलिम्पिक वीर श्रीरंगाप्पा जाधवांची तालीम, एक जगप्रसिद्ध तालीम, त्या तालमीला सराव करणारा सुदेश तुंबोळी महाराष्ट्र चॅम्पियन राजीव बापू तुंबोळी यांचा चिरंजीव आहे. उप महाराष्ट्र केसरी पहलवान आबा सूळ, महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या फरतड्याचा पट्टा असा तुंबोळी पहलवान. गाव त्याचं धाराशिव जिल्ह्यातील सोनारी कंडारीचा पोरगा सातारा तालीम संघ सातारा सराव करतोय. आणि हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा स्वयं कंसे अंगापूरचा यावेळेस कुस्तीकोट जितेंद्र कंसांचा पट्टा येतो. सर्वांनी बसून घ्या, विनंती, फिरता राहू नका, सर्वांनी बसून घ्या. मशान मुग्ध शांतता आणि जिथे तिथे कुस्ती भरा तिथे आदर्श परमार्थ सतर्क असतो. बजरंग बलीचा एकदा जय करायची. बजरंग बलीचा समर्थ रामदास स्वामींनी गाव तिथं हनुमान मंदिरात गाव तिथं तालमीची स्थापना केली. जिथं जिथं कुस्ती मैदा तिथं मारुतीरायाचा नाम घ्यावा लागतो. अंतकरणापासून नामस्मरण करायचे. बोल बजरंग बली की. अजून आवाज निघत नाही. अंतकरणापासून नामस्मरण घ्या. 84 लाख योनीमध्ये फक्त देवानं माणसाला वाणी दिलेली आहे. माणूस या पृथ्वी तलावरचा एकमेव प्राणी आहे, त्याला बोलता येतो. अंतकरणापासून नामस्मरण घ्या. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते शिवशंकर हर हर. जय श्रीराम. धन्यवाद. कुस्ती आतमध्ये या. कुस्तीच्या कडेनं कुणी सुद्धा फिरू नका, विनंती. आणि जगताप जरा हात वरती करा, जरा टाळ्या करा जगताप काकांसाठी. गेले 2 महिने झाले पायाला पाय नाही. अतिशय रात्रीचा दिवस करून हे मैदान घेण्यामध्ये वावदरी ग्रामस्थ मंडळ यांचा खऱ्या अर्थानं मोलाचा सकाळी विजयभाव कलाजंग कलाजंग मारला प्रयत्न. त्याची खासियत आहे कलाजंग विजयभाव. बाहेरून कुणी सुद्धा बोलू नका, बाहेरून कुणी सुद्धा बोलणार त्याचं तक्त ताकीद आलेली आहे. स्वयं कंसे विरुद्ध सुरेश तिंबोळे उत्तर उत्तर जोड तोडत चाललेला पोरगा आहे. मशानमध्ये शांत, बाहेरून कोणी सुद्धा बोलू नका. मुन्ना विनंती. कब्जा घेतला घेता सुरेश तिंबोळेना. आज आठवण येते 16व्या वर्षी महाराष्ट्र केसरी युवराज पाटलांची. 16व्या वर्षी महाराष्ट्र केसरी. आज अनेक स्पर्धा होत असतात, पण तुम्ही आम्ही आता वय कमी करण्याच्या नादात लागलेला आहे. पण एक आदर्श ज्यांनी करून ठेवलेला आहे असे युवराज पाटील. 16व्या वर्षी महाराष्ट्र केसरी होणं काय सोपं नाही, याकडे सर्वांनी जरा लक्ष दिलं पाहिजे. हे कटू सत्य आहे. अनेक शालेय स्पर्धा होत असतात, अनेक मुलं ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार कष्ट करत असतात. काही जण बाहेर येऊन गुरु बोलला का बसाळा मुग्ध शांतता. हनुमंतरायची कुस्ती चिरंजीव आणि इकडा वाढवण्याचं फुलवण्याचं पवित्र कार्य वावदरे मुक्कामी पार पडतोय. आणि कोण होणार वावदरे केसरी किताबाचा मानकरी काही क्षणाचा होती. पंचफिरतरा राहुल मानकर जरी खऱ्या अर्थानं शबास बब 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 बब. पंचांचा निर्णय अखेरचा संपलेल्या कुस्तीमध्ये स्वयं कंचे अंगापूरचा पोरगा. पंचांच्या निर्णयानुसार वावदरे केसरी किताबाचा मानकरी एक सामान्य कुटुंबाचा पोरगा या ठिकाणी वावदरे केसरी किताबाचा मानकरी झाले. नोंद घ्या. जरा टाळ्या तर करा की, अहो जरा टाळ्या करा. वडील त्याचे भारतीय पोस्ट ऑफिस मध्ये कार्यरत आहेत. असा अंगापूरचा पोरगा विजय झालेला. एक मिनिट, गदेचा सन्मान झाल्यानंतर स्वयं कंसला विनंती आहे, वावदरे ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, उलटी उडी एकदा आपण मारावी. थांबा एक मिनिट, जरा जागा करा विनंती, जरा जागा करा. वयाच्या 4 वर्षापासून कुस्ती करतोय तेव्हा हे साध्य झालेलं आहे. जरा टाळ्या करा की, शूटिंग करायला दादा जरा वाट द्या. दादा इकडे या. टाळ्या टाळ्या टाळ्या. पाण्याचा मासा झोप गेली कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा काय त्याला ज्याने त्याने टाळ्या केला जरा खिशात घाला की.
या पैलवानाचे ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून सहर्ष अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.